नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा ती नमामी. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीर पुरुष मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचे नव्हते आणि नव्हत्याचे होते केले. मुठभर मावळ्याच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेच्या डोक्यावर मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांच्या नंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण आहे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कळंक चरित्र. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असं म्हणत शेतकऱ्यावर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रियाला आई समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजे होते. शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजे होते. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता, इरादा त्याचा नेक होता. असा जिजामातेचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. शिवाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते. आजचे राजकीय पक्ष मात्र सत्तेसाठी रयतेचा उपयोग करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. शिवरायांची नीती, जिजाऊंचे संस्कार व शिवरायांचा संघर्ष या गोष्टी समजावून घेऊन शिवशाही अंमलात आणणे ही काळाची गरज आहे. की जिजाऊ पोटी जन्मला ऐसा एक सिंह स्वराज्यासाठी, स्वराज्यासाठी लढताना ज्याने लावली आपल्या जीवाची बाजी, धन्य झाली रयता, आमचे राजे शिवछत्रपती, आमचे राजे शिवछत्रपती. कितीही लोटला काळ आणि फाटलं जरी आभाळ, कितीही लोटला काळ आणि फाटलं जरी आभाळ, आठवावंच लागल राज तुम्ही उभारलेलं स्वराज्य, तुम्ही उभारलेला शिवकाळ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.